हे पहा मासे पकडायला लागले,
बारके मासे आहेत. ते मासे
बारीक मासे आहेत मलव्याचे. मोठे मासे कुठे गेले काय माहिती, वरती गेले का काय?
ते लगेच पण निघलं.
मलव्याचे मासे
हे पाण्यातले पाण्यातले
पाहूया भेटतात का नाही ते, बघूया भेटतात का नाही ते.
पळ ना. हो. मोबाईल पिशव्यात ना. तो बाहेर पडले.
आत्ता काय मासं पकडण्याचं काय दिसत नाही खरं,
कारण पाणी लय आहे.
आणि वड्याला पण पाणी भरपूर आहे, त्यामुळं मासं काही पकडता येणार नाहीत. बघूया, तरी पण पकडणारच मासे. ते पहा तिकडनं बघूया काय भेटतंय का नाही. काय भेटलं नाही उभा भरतात. बघूया आता काय भेटतंय का नाही. बायका तर वरती गेलेत, बायका तर वरती गेलेत. आणि पण बघत जाऊया मासे भेटतात का नाही. पाणी लय भरपूर वाटते, खोल आहे. पाहूया काय होतंय काय नाही ते बघूया. काय चालू बघूया, बायका पुढे गेलेत आणि आपण आता मासे बिसे काय भेटतील तर बघत जायचं. फार आम्ही पोकळकड्याकडे आलो आहे, वरती डोंगरात. डोंगरात पाहूया, आपलं नशीब असेल तर काही ना काहीतरी भेटणारच. त्या पहा पुढे गेले, आपण मागणं चाललोय. हे पहा, ह्याला बोलतात खुर खडकी खुबा आणि ते घ्यायला आम्ही आज आलेलो आहे. बघूया, लय धबधबा चाललाय आणि आता वरनं जाऊया. चला या, चला इकडनं. मासं काही भेटले नाही आणि आता बघूया पुढे भेटतात का नाही ते, कारण नाहीच भेटणार, घरी जातो. एवढी जण आले
चल स्वारगेट.
आणि हे मोठे मेवणे आमचे फोर व्हीलर घेऊन आलेत, स्वारगेटला जाणार आहेत. त्या व्हिडिओला इथपर्यंतच नमस्कार करतो.